नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की शेतकरी drone anudan yojana ही शेतकऱ्यांसाठी उत्कृष्ट योजना ठरली आहे. म्हणजेच की आता 50% अनुदानावरती शासनाच्या माध्यमातून ड्रोन उपलब्ध करून दिले जात आहेत. हीच योजना नेमकी कोणासाठी राबवली जाते, यांच्या अंतर्गत कोण पात्र असणार आहे, अनुदान किती दिलं जाणार आहे, अर्ज कुठे करायचा, या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याच काही दिवसांपासून म्हणजेच की शेतकऱ्यांना 50% ड्रोनवरती अनुदान दिलं जातं. हे वैयक्तिक शेतकरी अर्ज करू शकतो का? अर्ज केल्यानंतर पात्र कोणती अपलोड म्हणजे कागदपत्र कोणती अपलोड करावी लागणार आहे? बरेच सारे जे प्रश्न आहेत ते मला कमेंटच्या माध्यमातून विचारले जात आहे. म्हणजेच की आता एकंदरीत आपण जर पाहिलं तर फवारणी करत असताना औषधामुळे होणारे मृत्यू असतील, अपघात असतील, औषध वाया जाणं असेल, त्यांच्यासाठी लागणारी वेळेची जे काही लागणारा वेळ असेल ते वेळेची बचत करणं असेल किंवा या बाबींच्या माहितीसाठी म्हणजे अनुषंगाने ड्रोन कारण म्हणजेच की ड्रोनच्या माध्यमातून कमी वेळात जास्त फवारणी करणं, औषधापासून होणारे अपघात वाचणं व कमी वेळात जास्त कमी खर्चामध्ये जास्त फवारणी करणं, अशा प्रकारचे बरेच सारे फायदे या ड्रोनच्या माध्यमातून होतात व घेतले जातात. म्हणजेच की आता ग्रामीण उद्योजक जे असतील यांना एक रोजगाराची संधी देखील उपलब्ध करून देणार आहे. ड्रोन उपलब्ध झाला तर आजूबाजूच्या शेतकऱ्यांना फवारणीची काम सुद्धा या ड्रोनच्या माध्यमातून केली जाऊ शकते. अशा प्रकारचे जे सारी उद्दिष्ट आहेत ते केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 50% अनुदानावरती केंद्र शासनाच्या माध्यमातून निधीची माध्यमातून महिला शेतकऱ्यांच्या माध्यमातून महिला लाभार्थ्यांना 80% अनुदानावरती ड्रोन उपलब्ध करून दिले जातात. यांच्यामध्ये 8 लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. याच्यामध्येच की ड्रोन करिअर जे काही आपल्याला जवळपास 1.5 लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं वेगवेगळ्या बाबीसाठी. म्हणजेच की आता पुरुष शेतकरी असतील, महिला शेतकरी असतील किंवा किसान ड्रोनच्या अंतर्गत अनुदान दिलं जातं. कृषी यांत्रिकीकरण अभियान अंतर्गत SMM च्या अंतर्गत किसान रोड नावाची बाब समाविष्ट करण्यात आली आहे. या अल्पभूधारक म्हणजेच की SC ST असेल या विविध प्रवर्गातील लाभार्थ्यांना 50% अनुदानापर्यंत अर्थात 5 लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. म्हणजेच की काही की भूधारक जे शेतकरी अशा भूधारक शेतकऱ्यांना 40% 4 लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. यांच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर वैयक्तिक शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकऱ्यांचा गट, महिला बचत गट असतील, जे काही वेगवेगळ्या बाबी प्रवर्गातील असतील यांच्या अंतर्गत अर्ज करू शकतात. यांच्यामध्ये वैयक्तिक शेतकरी अर्ज करत असतील किंवा कृषी पदवीधर असावा, कृषी पदवीधर म्हणून यांच्या अंतर्गत वैयक्तिक शेतकरी किंवा कृषी पदवीधर ग्रामीण उद्योजक असावा. कागदपत्र अपलोड करत असताना गटाची नोंदणी किंवा कृषी पदवीधर असेल तर त्या संदर्भातील सर्टिफिकेट किंवा ग्रामीण उद्योजक असतील त्या मित्रांच्या पोर्टलला तुमची नोंदणी या ठिकाणी आवश्यक असणार आहे. स्वतःची शेत जमीन असणार आहे, आवश्यक असणार आहे. अर्जदार हा सरकारी नोकरीमध्ये नसावा. म्हणजेच की अशा प्रकारच्या काही यामध्ये अटी शर्ती लावण्यात आलेल्या आहे.
म्हणजेच की आधी म्हणजेच की आपण कागदपत्रांच्या आधारे लाभार्थ्यांच्या यामध्ये अनुदान दिलं जात होतं, परंतु महाडीबीटीच्या फार्मर जे स्कीम आहे त्या स्कीमच्या वरती पोर्टलवरती ड्रोनची ऑप्शन देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता अर्ज कसा करायचा याबद्दल सविस्तर आपण बनलेला व्हिडिओ कसा बनवलेला आहे मी, तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलच्या माध्यमातून. म्हणजेच की स्कीमच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून घ्या किंवा किसान ड्रोनच्या योजनेच्या अंतर्गत 50% अनुदानावरती ड्रोन म्हणजेच की पात्र होऊ शकतात का, लाभ घेऊ शकतात. बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये ड्रोन वैयक्तिक लाभार्थींसाठी आवश्यक असणारी कागदपत्र वगैरे विचारली जातात. किसान ड्रोनसाठी कागदपत्रांसाठी कोटेशन म्हणजे टेस्ट रिपोर्ट आवश्यक असतं. टेस्ट रिपोर्ट किंवा ड्रोन द्या. ड्रोन नोंदणीकृत असलेले संस्था आहे किंवा केंद्र शासनाकडे नोंदणी असलेल अशा संस्थेच्या माध्यमातून तुम्ही ड्रोन द्यायचा असेल किंवा त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. धन्यवाद.